नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, कला अद्वैतला म्हणते, चांदेकर हा तुझ्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, तुला कळते का? अद्वैत चांदेकर यांना अटक झाली होती. तर अद्वैत म्हणतो की हो, पण मी राहुलच्या मागे लागणार नाही. तर कला म्हणते, चांदेकर एक गोष्ट लक्षात ठेव, मी माझे प्रयत्न सोडणार नाही. जोपर्यंत या सगळ्यामागे कोण आहे हे शोधल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. अद्वैत म्हणतो, पण तू जे काही करतेस ते चुकीचं आहे, कारण राहुल असं करणं शक्यच नाही. तर कला म्हणते, चांदेकर जी गोष्ट खरी आहे की खोटी आहे हे शोधत मला जोपर्यंत हाती कोणताही पुरावा लागत नाही तोपर्यंत मी आता शांत बसणार नाही. आणि हो, आता तू तुझा शोध थांबव, या सगळ्याच्या मुळाशी मीच जाणार आहे. चांदेकर मला माहीत आहे या सगळ्यामुळे तुला त्रास होत आहे, परंतु तू माझ्यासोबत तरी असशील ना? मला तुझ्या मदतीची खूप गरज आहे आणि त्यामुळे तू माझ्यासोबत असावास असंच मला वाटत आहे. या शोधकार्यामध्ये मला तुझी साथ हवी आहे. असं म्हणत कला आता अद्वैतकडे मदतीचा हात मागत असते आणि म्हणूनच अद्वैतही तयार होतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं रोहिणी आत्या आणि राहुल काही बोलणार, परंतु रोहिणी आत्या राहुलला शांत राहायला सांगतात आणि नैनाच्या नकळतच दरवाजा उघडतात. नैना ही चांगलीच दरवाजावर आणि तोंडावरही आपटलेली असते. तर आता रोहिणी आत्या नैनाला म्हणतात, तू जरा मूर्ख आहेस का गं? स्वतःच्याच रूमला असं कान लावून कोणी ऐकतं का? नैना म्हणते, नाही ते. तर आता रोहिणी आत्या म्हणतात, तुला सांगितलं आहे ना कॉफी घेऊन ये, मग जा आणि कॉफी घेऊन ये. आता मात्र नैना घाबरते आणि कॉफी आणायला तिथून निघून जाते. तर दुसरीकडे रोहिणी आत्या राहुलला विचारतात, राहुल बोल काय झालंय? राहुल म्हणतो की आज मी गौरवला भेटण्यासाठी श्रीनाथ ज्वेलर्समध्ये गेलो होतो आणि तिथे घडलेला सर्व प्रकार आता राहुल रोहिणी आत्यांना सांगू लागतो. कला आणि अद्वैत त्या ठिकाणी कशा प्रकारे पोहोचले आणि त्यांच्या हाती डिझाईनही लागल्या आणि त्यानंतर कलाने सर्वांच्या समोर सांगितलं की या डिझाईन चांदेकर ज्वेलर्सच्या आहेत आणि गौरवही म्हणाला की आम्हाला एका वेगळ्या सोर्सेसकडून या डिझाईन मिळतात आणि त्यावेळी अद्वैतने त्याची कॉलर पकडली. हे घडलेले सर्व क्रम सांगत असताना मात्र रोहिणी आत्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. राहुल मात्र पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. रोहिणी आत्या म्हणतात, मूर्ख आहेस का रे तू? अरे तुझी बायको तर मूर्ख आहेच आणि तू म्हणजे महामूर्ख, 100 पटीने मूर्ख आहेस. अरे मी तुला म्हणाले होते की अद्वैत आणि कला काही करू शकतात आणि तरीसुद्धा तुला हे करताना काहीच वाटलं नाही का? सावधगिरी बाळग हे मी नेहमीच सांगत आले, पण नाही, तुझा कॉन्फिडन्स की कला आणि अद्वैत माझ्यापर्यंत पोहोचूच शकत नाहीत. आता बोल ना, नेहमीच तू मला हलक्यात घेतलंयस राहुल, तुला कळतंय का ती कला काहीही करू शकते. राहुल म्हणतो की हो मम्मा, माझी चूक झाली, मला वाटलं नव्हतं की ते दोघे आमच्यापर्यंत पोहोचतील. रोहिणी आत्या म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेव राहुल, ज्या अर्थी श्रीनाथ ज्वेलर्समध्ये जाऊन गौरवपर्यंत ते पोहोचू शकलेत तर तुझ्यापर्यंत ते नक्कीच पोचतील. आता रोहिणी आत्यांचं हे वाक्य ऐकून राहुल मात्र चांगलाच बिथरलेला असतो. तर दुसरीकडे कला अद्वैतला म्हणते, चांदेकर, समजा आपण राहुलच्या ड्रायव्हर दादांना विचारला तर? कारण राहुलसोबत नेहमीच त्याचे ड्रायव्हर असतात आणि म्हणूनच मला असं वाटते की ड्रायव्हर दादांना नक्कीच माहीत असेल की राहुल कुठे गेला असेल. अद्वैत म्हणतो, बरं चल. आणि म्हणूनच कला आणि अद्वैत ड्रायव्हर दादांना विचारायला जातात. तर दुसरीकडे रोहिणी आत्या राहुलवर एवढ्या चिडलेल्या असतात, त्या म्हणतात की कला खरे आहे ती आणि ती शोध घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. एखाद्या गोष्टीच्या मुळापर्यंत जाणारी ती कला आहे आणि म्हणूनच तुला आता जपून पावलं उचलावी लागतील. जी काही गोष्ट करशील त्या गोष्टीसाठी तुला सावधगिरी बाळगावी लागेल, नाहीतर कुठल्याही क्षणाला ती तुझ्यापर्यंत पोहोचेल. राहुल, तुला कळतंय का? अरे मला नेहमीच तू हलक्यात घेत आलास आणि आता कुठे गेला ना तुझा ओव्हर कॉन्फिडन्स? आता मात्र पूर्ण डगमगून गेलायस ना. राहुल म्हणतो, मम्मा गं मला कळतंय, माझी चूक झाली, पण आता यापुढे चूक होणार नाही. रोहिणी आत्या म्हणतात, बस. तर दुसरीकडे कला आणि अद्वैत आता ड्रायव्हर दादांना विचारायला येतात. तर कला ड्रायव्हर दादांना म्हणते, दादा आज राहुल कुठे गेला होता का? ड्रायव्हर दादा म्हणतात, हा सकाळी म्हणजे म्हणजे ते मला आदल्या दिवशी सांगतात की कुठे निघायचं आहे, परंतु आजकाल स्वतःच गाडी घेऊन निघून जातात. आता ड्रायव्हर दादांचं हे वाक्य कलासाठी पुरेसं असतं. तर अद्वैत म्हणतो, झालं समाधान? तर आता अद्वैत ड्रायव्हर दादांना म्हणतो, बरं ठीक आहे. असं म्हणत अद्वैत आणि कला बाजूला होतात. तर दुसरीकडे रोहिणी आता राहुलला म्हणतात, राहुल एक गोष्ट लक्षात ठेव, आता तुला गौरवला भेटणंही खूप कठीण आहे आणि हो, तू कुठे जातोयस, काय करतोयस, या सगळ्या गोष्टींवर, तुझ्या प्रत्येक हालचालींवर त्या कलाचा लक्ष असणार आणि त्यातूनच ती तुझा पिच्छा काही सोडणार नाही. त्यामुळे तू आता कसं वागायला हवं ते तू ठरव, कारण ती कला एखादी गोष्ट खणायला सुरुवात केली तर मुळापर्यंत जाणारच. तर दुसरीकडे अद्वैत कलाला म्हणतो, तुला प्रत्येक गोष्ट खणून काढायचीच असते का? तुला आता कळालं आहे ना की राहुलचे ड्रायव्हर काय म्हणाले आहेत, राहुल आज स्वतःच कुठेतरी गेला होता. तर कला ही शांतच होते. तर दुसरीकडे राहुल रोहिणी आत्यांना म्हणतो, मम्मा तू आता काळजीच करू नकोस, त्या खरेने माझ्या कितीही पाठलाग करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तिच्या हाती कुठलाही पुरावा लागणार नाही, ना ती माझ्यापर्यंत पोहोचू शकत ना माझ्या पुराव्यांपर्यंत, आणि म्हणूनच आता मी काहीतरी करणार आहे. तर दुसरीकडे कला अद्वैतला म्हणते, चांदेकर एक गोष्ट लक्षात ठेव, आता मी शांत बसणार नाही, आता या सगळ्याचा शोध मी घेणारच आहे आणि हो, असं शक्यच नाही आहे की माझ्या हाती कुठला पुरावा लागणार नाही. एक ना एक दिवस माझ्या हाती सर्व पुरावे लागतील आणि ते पुरावे मी सर्वांसमोर सिद्ध करेनही आणि त्यासाठी आई अंबाबाईच मला बळ देईल. असं म्हणत आता कलाने विश्वास दाखवत आई अंबाबाईला प्रार्थना करत आता पुरावे शोधण्याचा ठाम निश्चय केलेला असतो. तर त्यानंतर आता कला आणि अद्वैत रूममध्ये येतात. आता अद्वैत ऑफिसचं लॅपटॉपवर काम करत असतो, तर कला केसांची वेणी घालत असते. परंतु कलाच्या डोक्यामध्ये वेगळेच विचार चालू असल्यामुळे कलाच्या हातून काही वेणी घालून होत नसते. आता कला वेणी येत नसते म्हणून चिडचिड करत असते.
आणि कलाची ही चिडचिड, त्यामुळे अद्वैतचा कामामध्ये लक्षही लागत नसतो. अद्वैत विचारतो, काय चाललंय, मगापासून चिडचिड चिडचिड करतेस, वेणी घालायची ना मग घाल ना वेणी, काय एवढी चिडचिड करतेस? तर कला म्हणते, चांदेकर अरे मी वेणीच घालण्याचा प्रयत्न करते, परंतु माझं लक्षच लागत नाही, कारण माझ्या डोक्यामध्ये असंख्य विचार आहेत आणि वेणी घालत असताना डोकं शांत हवं, कारण ते सुद्धा एक तंत्रच आहे आणि म्हणूनच मी वेणी घालण्याचा प्रयत्न करूनही वेणी घालता येत नाही. तर अद्वैत म्हणतो, तंत्र हे काय असतं नवीन? तर कला म्हणते की हो, हे सुद्धा एक तंत्रच असतं, कारण त्यामध्ये केसांचे 3 भाग पाडावे लागतात आणि त्यानंतर ते एकमेकांवर गुंफवावे लागतात, तेव्हा त्यांची पेड तयार होते. अद्वैत म्हणतो, पेड? तर कला म्हणते, तुला काही कळणार नाही, तसंही वेणी घालणं हे तुझं काम नाही, तुझे तर एवढे इंचभर केस आहेत, मग तुला वेणी घालणं हे कसं माहीत असणार, आणि वेणी तर तुला जमणारच नाही. अद्वैत म्हणतो, काय म्हणालीस, मला जमणार नाही? तू कोणाशी बोलतेस कळते का तुला? The great Advait Chandekar, आणि ग्रेट अद्वैत चांदेकरला काही जमणार नाही असं होणारच नाही. कला म्हणते, हो का? तर अद्वैत म्हणतो, हो, दे बरं इकडे केस. कला म्हणते, काय? अरे एखादी वस्तू मागितल्यासारखी काय मागतोयस, ते माझे केस आहेत. अद्वैत म्हणतो, बरं तू इथे बस बघू आणि मला सांग कशी वेणी घालायची असते. तर आता कला अद्वैतला सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु अद्वैतला काही जमत नाही. कला म्हणते, म्हणाले होते ना ते एक तंत्र आहे आणि ते तंत्र तुला जमणारही नाही. अद्वैत म्हणतो, नाही, मी माझा प्रयत्न सोडणार नाही, तू मला पुन्हा एकदा एक्सप्लेन करून सांग बरं कशी वेणी घालायची, तशी मी घालेन. आता कलाही अद्वैतला एक्सप्लेन करून सांगत असते, हातवारे करून सांगत असते की वेणी कशी घालायची. आता त्या पद्धतीने अद्वैत वेणी घालायला सुरुवात करतो आणि अद्वैतने खूप छान अशी कलाची वेणी घालून दिलेली असते. तर त्यानंतर कला म्हणते, म्हणाले होते ना तुला नाही जमणार, परंतु ज्यावेळी कला पाहते त्यावेळी कलाचा विश्वासच बसत नाही आणि म्हणूनच कला आरशात पाहते तर अद्वैतने छान अशी वेणी घातलेली असते. कला म्हणते, जमलं रे तुला? तर अद्वैत म्हणतो, काय म्हणालो होतो, मला काही जमणार नाही असं होऊच शकत नाही आणि हो, प्रयत्न केले तर सगळंच काही होतं. आता कलाही अद्वैतचं अभिनंदन करते, दोघंही एकमेकांचे हात मिळवतात. तर त्यानंतर अद्वैत म्हणतो, नेहमीच प्रयत्न करायला हवे आणि तरच आपल्याला यश मिळतं. आता हेच वाक्य कला म्हणते, चांदेकर मलाही तेच म्हणायचं आहे, प्रयत्न केले तर आपल्या हाती नक्कीच पुरावा लागेल, मला प्रयत्न करू दे ना. आता मात्र अद्वैत शांतच होतो. कला म्हणते, चांदेकर प्लीज, तू जर मला साथ दिलीस तर हे सगळं काही शोधणं खूप सोपं होईल. आणि त्याचवेळी कलाला ठसका लागतो आणि म्हणूनच अद्वैत म्हणतो, थांब मी तुला पाणी देतो. कला म्हणते, नाही नको, ठसका गेलाय, पण माझा पाण्याचा तांब्या कुठे आहे? अद्वैत म्हणतो, ठसका गेलाय ना. कला म्हणते, नाही, मला तर माझ्या वस्तू जागच्या जागीच लागतात आणि म्हणूनच माझा पाण्याचा तांब्या मी घेऊन येते. असं म्हणत कला ही पाणी आणण्यासाठी निघून जाते. तर दुसरीकडे आता राहुल फोनवर बोलण्यासाठी हॉलमध्येच आलेला असतो. गौरव राहुलला म्हणतो, राहुल, तुला कळतंय का, आज जे काही घडलंय ते अनएक्सपेक्टेड होतं. हे घडणं खूप चुकीचं आहे. अरे तू त्यांच्या घरात राहतोयस ना, मग या सगळ्याबद्दल तुला माहीत असायलाच हवं होतं आणि तरीसुद्धा तुला काहीच माहीत नाही. अरे तोफेच्या टोकाशी तू राहतोयस, मग तोफा कुठल्या दिशेने कडाडणार आहे तुलाही माहीत असायला हवं. राहुल म्हणतो की हो, परंतु ती कला आहे कला, ती तिच्या डोक्यात काय चालू आहे हे कधी कोणाला कळूच देऊ शकत नाही आणि म्हणूनच तिने हा शोध घ्यायला सुरुवात केला आहे. आणि तिचं कसं आहे माहिती आहे, एखादी गोष्ट जर तिला कळाली तर तिच्यामध्ये CIDच घुसतो, मग त्या गोष्टीच्या मुळापर्यंत जाणार आणि ती गोष्ट ती खणून काढणारच. तर आता गौरव म्हणतो नाही, असं करून चालणार नाही. तर राहुल म्हणतो की हो, आता आपल्याला सावधगिरी बाळगावीच लागेल. आता गौरव राहुलला म्हणतो फक्त सावधगिरी बाळगून चालणार नाही, आता आपण जे काही करणार आहोत ते प्रॉपर प्लॅन करून त्या प्लॅनिंगनुसारच आपला डाव आपल्याला साध्य करून घ्यावाच लागेल. आता हवेत तीर मारून काहीच उपयोग नाही. राहुल म्हणतो की हो, मलाही तुझं म्हणणं पटतंय. आता राहुल आणि गौरव फोन ठेवतात, परंतु ज्यावेळी राहुल फोन ठेवतो आणि मागे वळून पाहतो तर तिथे कला असते. कलाला पाहून राहुल घाबरलेला असतो. तर कला म्हणते काय काय झालंय, मला पाहून एवढा का घाबरलेस? राहुल म्हणतो नाही नाही, मी कुठे घाबरलं. कला म्हणते हो का, मग झालं का तुझं फोनवर बोलून? राहुल म्हणतो की हो, आताच फोनवर बोलून झालं, आता झोपायला जात होतो. तर आता कला म्हणते हो ते समजलं मला, पण कोणाशी बोलत होतास? राहुल म्हणतो मी मित्राशी बोलत होतो. तर कला विचारते मित्र? कुठला मित्र? राहुल म्हणतो खूप रात्र झाली आहे, मला झोप येते. असं म्हणत राहुल तिथून पळ काढतो. कला म्हणते नाही, कुठेतरी पाणी मुरतंय, मला या सगळ्याचा शोध घ्यावाच लागेल. आता माझी दोन ध्येय आहेत, एक म्हणजे राहुलचं सत्य सर्वांसमोर आणणं आणि दुसरं म्हणजे चांदेकरला सिद्ध करून दाखवणं. आता त्यासाठी मला काहीही करावं लागलं तरी हरकत नाही, परंतु या राहुलचा खरा चेहरा मी सगळ्यांसमोर आणणारच. तर दुसरीकडे आता कला रूममध्ये येते, परंतु कला खूप अस्वस्थ असते आणि म्हणूनच अद्वैत कलाला विचारतो हे काय, जाताना तर मूड वेगळा होता आणि आता येताना वेगळा. तर कला म्हणते चांदेकर, मी जर काही म्हणाले तर तू माझ्यावर चिडशील. अद्वैत म्हणतो चिडायला काही मूर्ख आहे का मी? कला म्हणते बघा चांदेकर. तर अद्वैत म्हणतो सांग काय झालंय. कला म्हणते चांदेकर, अजूनही मला राहुलबद्दल संशयच वाटत आहे. आता अद्वैत चिडतो, त्यावेळी कला म्हणते तूच म्हणाला होतास ना की चिडणार नाही, मग आता काय एवढा टोमणे मारतोयस मला? अद्वैत म्हणतो मला झोप येते, मी झोपतो. असं म्हणत आता अद्वैत झोपायला जातो, परंतु कलाच्या मनातील गोंधळ काही थांबायला तयार नसतो. कला विचार करत म्हणते की काही करून असा कुठला तरी मार्ग शोधायला हवा की ज्यामुळे मी राहुलला रंगेहात पकडू शकते. तर दुसऱ्या दिवशी आता अद्वैतला सरांचा फोन आलेला असतो. तर आता सर अद्वैतला म्हणतात गुड मॉर्निंग चांदेकर. तर अद्वैत म्हणतो गुड मॉर्निंग सर.
तर आता सर अद्वैतला विचारतात, मग चांदेकर साहेब कसा चाललाय मी दिलेला टास्क? तर अद्वैत म्हणतो खूप छान चाललाय. तर आता अद्वैतला ते म्हणतात तुम्हाला एक प्रश्न विचारायचा होता. तर अद्वैत म्हणतो बोला ना, काय झालंय? तर आता ते सर अद्वैतला विचारतात तुमची बायको तुमच्या बाजूला आहे का? अद्वैत विचारतो तुम्हाला हा प्रश्न विचारायचा होता? सर म्हणतात नाही हो, हा उपप्रश्न, परंतु त्या जर बाजूला असतील तर जरा फोन स्पीकरवर ठेवा म्हणजे त्यांनाही ऐकू येईल. तर कला म्हणते की हो मी बाजूलाच आहे, बोला तुम्ही. तर आता सर कला आणि अद्वैतला विचारतात तुम्ही दोघांनी अशी कोणती एकत्र कामे केली आहेत आणि हो तुम्हाला मी दिलेला टास्क पूर्ण झाला आहे का? तर कला अद्वैत म्हणतात केलीत आम्ही. असं म्हणत सर विचारतात की कोणती कामं? अद्वैत म्हणतो गादी घालणं. कला म्हणते चादर घालणं. तर त्यानंतर अद्वैत म्हणतो भाजी निवडणं. तर कला म्हणते दुधीची भाजी बनवणं. तर सर म्हणतात वा वा, दुधीची भाजी बनवणं खूप छान. मला आता एक सांगा, आलं कुठे मिळतं? अद्वैत म्हणतो मनीष मार्केट. तर त्यानंतर ते विचारतात तुम्ही कधी दोघं एकत्र भाजी आणण्यासाठी गेलाय का? कारण माझ्या नशिबी तर ते नाहीच आहे. तर कला आणि अद्वैत हसू लागतात. तर आता अद्वैत म्हणतो भाजीसाठी? तर ते म्हणतात की हो, आता तुमच्यासाठी नवीन टास्क, तुम्ही दोघांनी एकत्र मिळून भाजीसाठी जायचं आहे. तर अद्वैत म्हणतो का? तर ते सर विचारतात तुमच्या घरात माणसं किती? अद्वैत म्हणतो 15-16. तर कला म्हणते 11 माणसं आहोत आणि 6 नोकर आहेत. तर त्यानंतर सर म्हणतात मग तुम्हाला भाजीही भरपूर लागत असेल ना? कला म्हणते हो सर लागतेच. तर आता ते सर म्हणतात की मग आज तुम्ही दोघांनी एकत्र जाऊन भाजी आणायची आहे, तीही भाजी मंडईतून ताजी ताजी भाजी एकत्र आणायची आहे. अद्वैत म्हणतो हे काय? तर सर म्हणतात की हो आता तुमचा हा टास्क आहे. असं म्हणत सर फोन ठेवतात. तर अद्वैत म्हणतो हे काय आहे की हे भाजी आणण्याचं प्रकरण म्हणजे आपण दोघांनी एकत्र जाऊन भाजी आणायची आहे. जे काम एक माणूसही करू शकतो त्यामध्ये दोन माणसं काय इन्व्हेस्ट करायची? कला म्हणते बरं ठीक आहे, तू जा आणि भाजी घेऊन ये. अद्वैत म्हणतो भाजी घेण्याचं तंत्र आणि मंत्र मला माहीत नाही, त्यामुळे मी तरी एकटा जाऊ शकत नाही, तुलासुद्धा माझ्यासोबत यावंच लागेल. आणि म्हणूनच कला आणि अद्वैत भाजी आणायला जायचं ठरवतात. तर दुसरीकडे सर्वच जण नाश्त्यासाठी कला अद्वैतची वाट पाहत असतात. आबा म्हणतात आपले कला आणि अद्वैत कुठे आहेत? आणि त्याचवेळी अद्वैत आणि कला येतात. आता कला आणि अद्वैत तयार होऊनच खाली आलेले असतात. तर अद्वैत म्हणतो आलो मी. असं म्हणत आता अद्वैत नाश्त्यासाठी बसतो. तर त्यानंतर कला ही रजनी काकूंना म्हणते रजनी काकू मी आणि चांदेकर आज भाजी मंडईत जाणार आहोत, त्यामुळे घरामध्ये जी काही भाजी लागेल त्याची मला यादी देल का? तर आता हे ऐकल्यानंतर आबा म्हणतात भाजी आणण्यासाठी आणि तुम्ही दोघंच जाणार आहात? तर अद्वैत म्हणतो की हो आबा, कारण आम्हाला आज काउन्सिलरने तसा टास्कच दिला आहे आणि त्यामुळे जावं तर लागणार आहेच आहे. तर आबा म्हणतात की हो हो, खरं तर एक सांगू का, भाजी एकत्र आणायला जाण्या इतकं सुख दुसरं कुठलंच नाही. असं म्हणत आबा कलाला म्हणतात कला तुला एक गुपित सांगू का? अगं अद्वैतची आजी आणि मी नेहमीच असे भाजी मार्केटला जायचो, कारण अद्वैतच्या आजीला ज्यावेळी भाजी मंडईत जायचं असायचं त्यावेळी ती मलाही घेऊन जायची. मी विचार करायचो की ही मला का घेऊन येते, तर तिथे गेल्यानंतर कळायचं की खरं तर भाजी घ्यायला जाणं हा एक आनंदच असतो. आणि हो, खरं तर भाजी आणायला जाणं हे काम नाही तर छंद आहे आणि तिचा तो छंदच होता, कारण तिला भाजी घेणं खूप आवडायचं. ज्यावेळी आपण भाजी मंडईत जातो त्यावेळी तिथे असणारी ताजी ताजी भाजी, काही भाजींना लागलेली असते ती माती, तो मातीचा सुगंध आणि रसरशीत फळांची असणारी ती रास, हे सगळं पाहून मन अगदी भारावून जायचं आणि मन प्रसन्न व्हायचं आणि तोच आनंद तिलाही मिळायचा. आणि म्हणूनच भाजी मंडईत ती आवर्जून मला घेऊन जायची. आणि ज्यावेळी आम्ही भाजी मंडईत जायचो त्यावेळी एकत्रच भाज्या खरेदी करायचो. ते झालं की नंतर मी तिच्यासाठी मोगऱ्याचा गजरा घ्यायचो. आणि हो, नंतर येता येता त्या कॉर्नरवरच्या टपरीवर चहा आणि भजी खाऊनच नंतर घराची वाट आणि दोघंही निवांत गप्पा मारत मारत घरी यायचो. आता आजोबा आपल्या आठवणी सांगू लागतात. सर्वांनाच हे आठवणी ऐकून खूप आनंद होत असतो. सर्वजण खुश असतात. अद्वैत म्हणतो, वा आजोबा, म्हणजे खरंच तुम्ही खूप रोमॅन्टिक होता. आबा म्हणतात, मग काय, कारण बायकोच्या आवडीनिवडी जपणं हे आपणच करायचं असतं. आता हे सगळं काही अनामिका ऐकते आणि त्यानंतर अनामिका आता सोहमला टोमणा मारत म्हणते, गजऱ्याचं सोडलं तर तसंही अद्वैत आणि कलावहिनी यांचा संसार वेगळाच आहे ना. आता हे ऐकल्यानंतर सोहमच्या वडिलांना सोहमचा खूप राग आलेला असतो. सोहमचे वडील मनाशीच म्हणतात, ही एवढं त्याला बोलते आणि हा मात्र सुंबासारखा शांतच आहे. लग्न होऊनही ह्याला अजूनही अक्कल आली नाही. आता मला याच्याशी बोलावंच लागेल. सोहम मात्र अनामिकाच्या पुढे एकही शब्द बोलत नाही. तर दुसरीकडे राहुल नैनाला म्हणतो, याचं काय चाललंय, कारण एकदा याला पॅनिक अटॅक आला तेवढाच, त्यानंतर याच्यावर गोळ्यांचा काहीच परिणाम झाला नाही. तर आता नैना आणि राहुल खुसूरफुसूर करत असताना कला त्यांना रंगेहात पकडते आणि मनाशीच म्हणते की यांचं नक्की काय चालू आहे, हे दोघं नक्की काय बोलत असतील. आणि त्याचवेळी राहुलचा फोन वाजतो. तर आता राहुलला वेल्डरचा फोन आलेला असतो, परंतु राहुल आता सर्वांसमोर फोन उचलणार तरी कसा. तर आता कलाचा मात्र राहुलवर बारीक लक्ष असतो. राहुल फोन आल्यानंतर थोडा घाबरूनच गेलेला असतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की राहुल हा वेल्डरला भेटण्यासाठी आलेला असतो आणि तिथे गौरवही आलेला असतो. आता गौरवने स्वतःसोबत पैशाची बॅगही आणलेली असते. आता तो वेल्डरला ती बॅग खोलून दाखवतो आणि म्हणू लागतो, हे पैसे तुमचेच आहेत, तुम्हाला एकच करायचं आहे, हे जे काही प्रकरण आहे ते आमच्या अंगाशी येत आहे, हे जर आम्हाला वाटलं तर आम्ही हे सगळं काही तुमच्यावर ढकलणार आहोत आणि तुम्ही ते मान्य करायचं आहे. आता हे ऐकल्यानंतर वेल्डरला धक्काच बसतो. वेल्डर म्हणू लागतो की मला थोडा विचार करावा लागेल, एवढा मोठा निर्णय मी लगेच नाही घेऊ शकत. तर आता कलाचा शोध चालू असतो. तर अद्वैत विचारतो, काय झालंय, तू वेल्डरला शोधत आहेस ना? तर कला म्हणते की हो. आणि त्याचवेळी अद्वैत कलाला म्हणतो, तो बघ, तो तिथेच आहे. आणि त्याचवेळी वेल्डर गाडीतून बाहेर पडलेला असतो आणि तोही कला अद्वैतला पाहतो. त्याला तर घामच फुटलेला असतो. परंतु आता त्या गाडीमध्ये राहुल आणि गौरवही आहेत हे कलाला कळेल का? अद्वैत आणि कलाला राहुलचं सत्य कळेल का? या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहणं अतिशय रंजक ठरणार आहेत. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.